नमस्कार मित्रांनो, Rajesh Malankar या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण ही जी वनस्पती बघतोय, जी वेल आहे, ती आपण दैनंदिन जीवनात वापरत असलेली भाजी, पावट्याची भाजी तिची आहे ती पावट्याची वेल, जी आपण पावट्याची भाजी जेवणामध्ये वापरतो तिची ही वेल आहे. पाहू शकता मित्रांनो कशा प्रकारे ती पसरली आहे. अतिशय लांब अशी ही वेल आहे. आतील बाजूतून बाहेर अशी आली आहे ती, पाहू शकता तुम्ही. वेगवेगळ्या रोपट्यांच्या झाडांच्या रोपट्यांमधून ती बाहेर आली आहे. ते तिचं मूळ एकदम आतमध्ये तिथे आहे. हे पहा, इथेही आहे. इथून अशी इकडे आली आहे. ही पहा. चालेल, तर अशा प्रकारे भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.